नमस्कार, मी हर्षाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया काही सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या घडामोडी. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कल्याण डोंबिवलित महायुतीमधील भाजप शिवसेना शिंदे गटासमोर पेच. कल्याण लोकसभा मतदारसंघातील पाच विधानसभा मतदारसंघांवर भाजप दावा करणार. भाजप जिल्हाध्यक्षांची माहिती. कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम, कल्याण ग्रामीण, डोंबिवली, अंबरनाथ मतदारसंघांवर भाजपाचा दावा. पाच ही विधानसभा मतदारसंघात आमची तयारी सुरू. महायुतीचा उमेदवार म्हणून जो निर्णय वरिष्ठ घेतील त्याप्रमाणे उमेदवार निवडून आणू, बंडखोरी होणार नाही. कल्याण पूर्वेत भाजपचा उमेदवार पाहिजे अशी मागणी, मात्र वरिष्ठ याबाबत निर्णय घेतील.
विधानसभेसाठी तुम्ही इच्छुक म्हणजे भाजप इच्छुक आहे त्यांना देण्यात यावी अशी तुमची
भारतीय जनता पक्षाची ताकद पाचही विधानसभा क्षेत्रामध्ये आहे आणि पाचही विधानसभा क्षेत्रामध्ये आमच्याकडे तुल्यबळ उमेदवार आहेत. त्यामुळं आमची मागणी अशी असेल की कल्याण पूर्व असेल, कल्याण पश्चिम असेल, डोंबिवली असेल, कल्याण ग्रामीण किंवा अंबरनाथ या पाचही विधानसभा क्षेत्रामध्ये भारतीय जनता पक्ष तुल्यबळ उमेदवार देऊन या पाचही विधानसभा निवडून आणू शकतो. आणि म्हणून आमच्या कार्यकर्त्यांनी अशी मागणी केलेली आहे की वर्षानुवर्ष झाले आपल्याला या ठिकाणी जिथे संधी मिळते तिथे परत मिळावी आणि ज्या ठिकाणी मिळत नाही त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला संधी मिळाली तर या पाचही विधानसभा या निवडून आल्याच्या नंतर निश्चितपणे महायुतीचं सरकार या राज्यामध्ये भक्कमपणे येईल.
तर कल्याण पूर्वेत कल्याण पूर्वे कल्याण पूर्वेत म्हणजे शिंदे गटाकडून तयारी सुरू आहे. निलेश शिंदे, महेश गायकवाड, विशाल पावसे इतरही नाव चर्चेत आहेत, तर त्याला तुम्ही कसे हे करणार?
असं आहे. आता मी तुम्हाला सांगितलं पाचही विधानसभांमध्ये आम्ही तयारी करतो, तर आमचे मित्रपक्ष ते सुद्धा तयारी करू शकतात. जी तयारी करतील ती चांगली आहे ना, ते तयारी करतील तर कामच करतील. ते काम केलेलं महायुतीचा जो उमेदवार असेल तो निवडून यायला त्याची मदतच होईल.
मागच्या वेळी जसं दोन हजार एकोणीस झालं तर बंडखोरी केली होती, तर काही लोकांनी यावेळी पण बंडखोरी करण्याची शक्यता आहे का तुम्हाला?
मला असं वाटत नाही की महायुतीमध्ये कोणत्या स्वरूपाची बंडखोरी होईल. मला निश्चित खात्री आहे की महायुती म्हणून आम्ही सगळेजण एकत्र आहोत आणि महायुतीचा उमेदवार म्हणून जो निर्णय आमचे वरिष्ठ घेतील त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी उमेदवार निवडून आणू शकतो. कुठली बंडखोरी होणार नाही आणि जर काही असा काही विषय असेल तर आमचे वरिष्ठ नेते त्यासाठी सक्षम आहेत.
त्या कल्याण पूर्वेच्या उमेदवार कोण असणार आहे आमदार?
भारतीय जनता पक्षाचा उमेदवार असावा अशी माझी मागणी. उमेदवार ठरवण्याचा अधिकार माझा नाही, तो आमचे राज्यस्तरीय नेते आणि केंद्रातले जे नेते ते ठरवतील.
तर ह्या होत्या काही महत्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी, तोपर्यंत धन्यवाद.